बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर मित्रांनो, कशी काय वाटली माझी मॅजिक? तर मित्रांनो, मी आज खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे बाळूमामांच्या पालखींचा. तर मित्रांनो, मी एक दिवस बाळूमामांच्या पालखी बाळूमामांच्या मेंढ्यांसोबत चाकरी करण्यासाठी रानात गेलेलो. तो पूर्ण व्हिडिओ आज याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका मित्रांनो. खूप काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि मा आपल्या भावाच्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शाबास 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 बस. सर मागे जा, बास्केट साईडला सर. राजा शांत.
भाविकांनी पाठीमागे सरका, कुणी घोड्याच्या जवळ जाऊ नका, लांबून सर्वांनी दर्शन घ्या.
उलट होत उलट होत सगळं उलट करायचं ना तुम्हाला. मेंढराबरोबर राजा सुद्धा फिरत आहे आतला.
लवकर इकडे यायचे, रिंगण चालू झालेलं आहे, लवकरात लवकर या. भाविक भक्त पलीकडे जे आहेत ते मेंढरांच्या इकडे चला, रिंगण चालू झालं.
दाबू नका बकरी, दाबू नका, गप्प बळा म्हणा, गप्प बळा करा, दाबू नका बकरी.
तर मी आज आलो आहे मेंढरं राखण्यासाठी, बाळूमामांच्या मेंढरांची राखण करण्यासाठी, चाकरी करण्यासाठी. आणि आजचा आज मी दिवसभर मी काय काय करणार आहे आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर असा हे चारा होता, मस्त चाऱ्यामध्ये सोडून दिलेला आम्ही, आणि हे दोघं भांडून घेऊ लागले होते बघा हे.
अरे भांडून घेऊ नका रे बाबा. अरे ए कसे मारून घेतायत.
हे अंडेवाडीचं दळ आहे.
मग नंतर आमची दुपारची वेळ झाली होती जेवण करण्याची आणि जे आमचं जेवण झालं होतं. आणि हे बघा मेंढ्या आमच्या जवळ येऊन खायला लागली होती. आमच्याकडं जे उरलं ते खायला लागली होती. आम्ही सर्वजण इथं बसल्याच्या नंतर स्प्राईट आणि थंडा मागवलेला होता. हे सर्वजण पिऊ लागले होते. पाठीमागं सगळे मेंढ्या तिकडं पाठीमागं बसलेले होते. मस्त थंडगार उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यासारखं वाटू लागलं होतं. आम्ही बरेच जण होतो आणि नंतर वेळ झाल्यानंतर निघालो आम्ही चालवायला पुढं कानिफनाथच्या घाटाच्या खाली. मस्त असं तुरीचं वावर होतं. तुरीच्या वावरामध्ये सोडून दिलेलं. मेंढ्या मस्त खाऊ लागले होते आणि मस्त दिवसभर आम्हाला एकदम करमणूक होत होती. दिवस असा जात होता की बस कशाची पण आठवण येत नव्हती आम्हाला. तिथं सर्वजण होते चांगलेच आणि मस्त असं एका कोथिंबिरीच्या वावरात सोडून दिलेलं. कोथिंबीर असे खाऊ लागले की बस वरचे शेंडे शेंडे आणायचे मेंढ्या आणि पुढंच पळायचे. आणि आम्ही वीस बावीस जण होतो आमच्या मेंढ्यांची राखण करण्यासाठी, बाळूमामांच्या मेंढ्यांची राखण करण्यासाठी. आणि मस्त पार्टी बनवलेली आमची भेळची. मस्त लिंब आणले होते, कोथिंबीर तिथलीच घेतलेली आणि परत मटकी आणलेली भिजून. मस्त खालीवरी मिक्स करत होते. चटणी, मसाला, लोणचं सगळं काही टाकून त्यात मिक्स करू लागले. मिक्स करण्यासाठी आमच्याकडे काही न साधन नसल्यामुळे बघा त्या पोत्यामध्येच कसं मिक्स करतात त्याला. कांदा, लिंबू, कोथिंबीर सर्व काही होतं असं. मेंढ्या पण खाऊ लागले होते. बघा आता कसं मिक्स करतात. ते कांदा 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 नेलं हा जरा तिकडं. एक मेंढी तर कांदाच खाऊ लागली होती, कांदा घेऊन गेलेली. मिक्स झालेला मस्त भेळवर आम्ही ताव मारत बसलेलो. सर्वांची पंगत बसल्यासारखी अशी पंगत बसली होती.
ए टाक सर काका मसाला मसाला नाही टाकला ना त्याने अजून टाका मसाला टाक.
काय पाहिजे तुला?
ओ मेंढक कुठे गेलं दोन अजून दोघ जण.
मग आमचा बसा भेळ पार्टी झाल्यानंतर मस्त स्प्राईट आणि फंटा मागवलेला. हे बघा आमचा फंटा, बघा एकदा. सर्वांनी एक एक ग्लास पिलेला. मग तिथून आमची सगळी मंडळी निघाली.
चांगभलं चांगभले.
मस्त बाटकामध्ये आम्ही सोडून दिलेलं बाटूक होतं, थोडंच दोन एकरचं बाटूक होतं, तेवढे मेंढ्या एकदाच खाऊन गेलेले. आणि एका मेंढीला जर बोलवलं तर सगळीच मेंढी त्या मेंढीच्या मागं सगळी मेंढी येऊ लागली होती अशी लाईन. देवाचीच कृपा म्हणायची की दिवसभर आम्हाला ऊन लागलेलं नाही किंवा तहान लागलेली नाही, भरपूर माणसं सोबत. आणि बघा हे ऊसामध्ये सोडून देऊन मोकळं बसलेलं, कारण काय बाळूमामांची मेंढ्या म्हणल्याच्या नंतर कोणीही म्हणत नाही की आमच्या शेतामध्ये चारू नका, आम्ही सोडून दिलेलं बघा. आणि पाठीवर मी एक पिशवी थैलीच होती, थैलीची बॅग बनवलेली त्यांनी. आणि ही इथे एक मेंढी येलेली, पिल्लू जन्मलेलं आणि एक पिल्लू पोटात होतं तिच्या. हिरवागार मका होता, असा मक्यामध्ये सोडून दिलेला आम्ही. मस्त खाऊ लागले होते. त्या शेत शेतमालकानं पुढं उभा राहून चारू लागला.
एकोणीस अठरा नंबरचे म्हणजे ठीक आहे हो, ही कासव दिसली हा ती अठरा, आता हिला एकोणीस.
त्याच्यानंतर संध्याकाळचा टाईम झाला होता, परत यायचं होतं. तळ्यावर आणलेलं काही पाणी पिले, काही नाही पिले. उभा टाकलेलं चहा आणल्या असल्यामुळं आम्ही उभा टाकलो होतो तिथं. अमावस्याचा दिवस असल्यामुळं खूप गर्दी जमलेली होती. पंगत पण बसली होती तशीच. कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोकसंख्या आलेली होती, कारण कारण का अमावस्या होती आणि बाळूमामांची पालखी, त्यामुळं भरपूर पब्लिक जमलेली होती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो शेवट पाहायला विसरू नका, कारण का राजा खूप डान्स करत होता.
मागे सरकून घ्या, एखाद्याला लागल. राजा आता खवळलाय, राजा नाचणार आहे. बोलो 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 माझ्या नावाने भले, राजा घोड्याच्या नावाने चांगले. घे राजा घे, low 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 low.
सर्वांना विनंती आहे, पाठीमागे सरका, कुणी घोड्याच्या जवळ येऊ नका.
घोडा रागाला गेलाय, एखाद्याला लागल, घोडा जंप मारून मागे सरकून घ्या.
पाठीमागे सरका, पाठीमागे.
बोलो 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 माझ्या नावाने चांगले, राजा घोड्याच्या नावाने चांगले. राजा बारीक, राजा बारीक, मागे सरकून घ्या. राजा खवळला, ऐकत नाही ती लोक, मागे सरकून घ्या. राजा दमान राजा.
सर्वांनी पाठीमागे सरका. सर्वांनी खाली बसा. खाली बसल्यानंतर सर्वांना पाहायला मिळेल. सर्वांनी खाली बसा, खाली बसून घ्या. सर्वांनी सर्वांनी खाली बसा.
बोला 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 माझ्या नावाने चांगले, राजा घोड्याच्या नावाने चांगले. चल घ्या राजा.
घोडा लात मारीन, सर्वांनी पाठीमागे सरका.
बोला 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 माझ्या नावाने चांगले, राजा घोड्याच्या नावाने चांगले.
बोला बोला balumamaच्या नावानं. मंडपातले सर्व खाली बसा, खाली बसा. हो, थांबा दोन मिनिटं, खाली बसा सगळे.